किसान क्रांतीचा, गंगा किसान क्रांतीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. गली गली में शोर है, गली गली में शोर है, शेतकरी एकजुटीचा. सगळ्या संचालकांनी मला त्यांच्या लोकांचा फोन आला, नेमकं काय होईल? म्हणलं तुझ्या दोन कोटी ह्या चालू मधलं येईन एवढं. तू परत काय एकशे सहा कोटी सही केली तर तुला जप्तीला सुद्धा माणूस येणार. तुझा शरद पवार, अरे आमचं बी दैवत आहे, परंतु आम्हाला आज शर्मेनं मान खाला. इथं पत्रकार मित्र बसलेत, मला आवर्जून शरदरावजी पवारांचा नामोल्लेख यासाठी करतो, त्यांच्याच निष्ठेने आम्ही माणसं तीन तीन पिढ्या त्या माणसांच्या मागं उभं राहिलोय. परंतु पवार साहेबांना सुद्धा ह्या साखर कारखान्याला कर्ज द्या म्हणायची पाळी आणली. लाज शर्मेने आमची मान खाली घातली ह्या माणसाने. तुम्हाला सांगतो, पवार साहेबांनी सांगायला पाहिजे होतं, अरे तू चांगला कारखाना चालव, मी तुझ्या मागं उभा आहे. तुला कर्ज मागायसाठी जर पंचवीस वर्षानंतर पवार साहेबांकडे नेतो, तुला लाज वाटली पाहिजे. पुन्हा पवार साहेबांचं गोडवा गातो का? अरे ज्या अजितदादा पवारांनी पंचवीस वर्षाची हयात तुझ्यासाठी खर्च केली, असंख्य माणसांची पाडापाडी केली, तुला मोठा केला, त्या अजितदादा पवारांच्या वर जर खालच्या पातळीवर बोलणार असेल, हा तालुका तुला सुद्धा सोडणार नाही. लक्षात ठेव. या सगळ्या सभासद बंधूंची खऱ्या अर्थाची तळमळ आहे. आम्ही बोलतो आम्हाला काय व्हायचं नाही, आमची तळमळ आहे साखर कारखाना. अरे मी गेल्या वर्षी कुठेच ऊस नोंदायची सवय नसली, सगळा ऊस साखर कारखान्याला दिलाय. परंतु मला ऊस घालवायला सुद्धा मित्रांनो मला सोमेश्वरला जावं लागलं. ते म्हणले तुमची नोंद नाही, तुमचा ऊस घेता येणार नाही. मी म्हणलं बा काही करून ऊस घ्या. ते म्हणले नेतोपर्यंत तुम्हाला हार्वेस्टर चालवावं लागेल. लोक म्हणले हार्वेस्टरने इतकं रान निभार होते, म्हणले कांदा होणार नाही. म्हणलं नका का कांदा व्हायना, परंतु ऊस ने बाबा. ही अवस्था माझ्यासारख्याची सतत ऊस घालणाऱ्यांची. मित्रांनो, ही दुराडं बंद राहिलं तुम्हाला गेल्या वर्षी जाणवलंय, या वर्षी तुम्हाला स्वतः परत जाणवेल. बारा वर्षापूर्वी स्वर्गीय बाबूराव पाचरणे आम्ही पदयात्रा काढली.
तालुक्यात सगळ्यांना सांगायचो हा साखर कारखाना बंद पडणार आहे. लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला नाही. याचं कारण आमच्या जवळ पैसे नव्हते. बाबूराव पाचरणे लोकप्रतिनिधी होते, परंतु समाजामध्ये त्यांच्याबद्दल कारखान्याबद्दल हे चालवतीनच का नाही, याच्याबरोबर शासन निर्माण या लोकांनी केली. आमच्या जवळ पैसे नव्हते. आज कारखाना बंद पडला का नाही सांगा. मी दहा वर्षापूर्वी बारा वर्षापूर्वी बोललो, ते खरं झालं का नाही झालं, टाळ्या हातवर करून सांगा. मग आता परत या सुधीर भाऊंनी ह्या सगळ्या तालुक्यातल्यांनी सांगितलं पुन्हा एकदा आपल्याला पदयात्रा काढायची. त्यावेळेस फिरलो कारखाना बंद पडेल. आज सांगावं लागतंय मला पुन्हा कारखाना चालू करायला मला सुद्धा वाईट वाटायला लागले. काय पडलं आपण त्याच्या वाचून? अरे हा माणूस मरून गेला. सासा विधानसभा ज्या माणसानं लढवल्या, या तालुक्यातल्या राजकारणाला सगळ्यांना आधार दिला, त्याचं सुद्धा लोकांनी त्या टायमाला ऐकलं नाही. मला सुद्धा वाटतंय आता चालून तरी काय करायचं, परंतु लोकांचा लढा जिवंत ठेवला पाहिजे. नाहीतर आम्ही जर फिरलो नाही तर पुढच्याच महिन्यात याचं खरेदी खत होईल रे बारा. याच्यावर कागदावर सह्या करायला ती टपूनच आहे. त्या संचालकांना अजिबात फोन लागत नाही का, आणि म्हणते बलामत गेली बाबा. परंतु आम्हाला लोकांचा प्रपंच दिसतो. हा प्रपंच चालवण्यासाठी, लोकांना तुम्हाला खऱ्या अर्थानं ऊर्जा द्यायसाठी आम्ही सुद्धा राजकारणाचे, आम्ही काय पैसेवाले नाहीत. आमच्याजवळ काय आहे? तुमच्यासारखी लढाईसाठी त्यांच्या समोर किती माणसं आहेत? पंचवीस वर्ष साखर कारखान्यात हजारो कोटीची ही माणसं मालक झाल्यात. आमच्या गोराखतात त्याचं कारण माल आहे माल. आणि बगल बच्चे जी फिरतात ना त्यांना सुद्धा माला बोलतात, खिशात नसलं ती सुद्धा बोलत नाही. जा उद्याच्या या शिरूर तालुक्यामध्ये हा लढा जो आपण उभा केलाय, स्वाभिमानानं जर तुम्ही उभा राहिला तरच तुम्ही जगताल. आमचं बासष्ट त्रेसष्ट वय झालंय. तुम्ही जर स्वाभिमानानं खऱ्याला खरं नाही म्हणला तर तुमचा सुद्धा आता भावपूर्ण श्रद्धांजली याच्यापेक्षा तुम्हाला दुसरं. अरे ही ही धमकशाही, दडपशाही. कोण बोलतो त्याला लगेच फोन, काय माईकवाल्याला तरी त्याला मी म्हणलं तू काय बटन बंद करतो, म्हणतो पेमेंट तिकडून यायचं.